नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चीक न वापरता किंवा दुधाचा वापर न करता मस्त अशी मार्केटसारखी मऊ तोंडात विरघळणारी खरवसची रेसिपी बनवून दाखवणार आहे. भरपूरच वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी बघाल तर बघता क्षणी ही रेसिपी नक्की बनवाल. आपल्या घरी वयस्कर माणसं असतात, म्हणजेच की आजी आजोबा, त्यांना दात नसतील ते सुद्धा ह्या खरवसच्या रेसिपीला खाणार तर जिभेवर ठेवताच विरघळणार, त्यांना चावायची सुद्धा गरज पडणार नाही. इतकी मऊ एकदम कापसासारखी आहे, जशी मार्केटमध्ये भेटते ना हुबेहूब तशीच. एकदा ही खरवसची रेसिपी ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. सर्वप्रथम आपल्याला मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला नारळाचे काप काढून घ्यायचे आहेत. ओल्या नारळाचे आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत बरं का, मोठे मोठे काप करून घेऊ नका, कारण की ह्याला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे काप मी 2 कप प्रमाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी सेट करून 2 वाट्या तुम्हाला ओल्या नारळाचे काप घ्यायचे आहेत. आणि नारळाची आपल्याला साल काढून घ्यायचे आहे, फक्त आपल्याला पांढरा भागच घ्यायचा आहे, साल फेकून टाकायची आहे. आता ह्या नारळाला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता नारळाला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. आता तुम्हाला अशी नारळाची साल काढायची नसेल, म्हणजे जास्त असा आटापिटा वाटत असेल तर तुम्ही ह्या नारळाला खाऊन घेतला तरी चालेल. तर आता हे बारीक वाटून घेतलेल्या नारळामध्ये आपल्याला 1 कप पाणी वापरायचं आहे, म्हणजे जवळपास 2 कप नारळासाठी 1 कप पाणी वापरायचं आहे. पाणी आपल्याला नॉर्मलच वापरायचं आहे, रूम टेम्परेचरप्रमाणे, ना थंड वापरायचं जास्त ना गरम वापरायचं आहे. आणि पुन्हा याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अशी गाळणी ठेवायची आहे आणि वरतून आपल्याला कॉटनचं एक कापडसुद्धा ठेवायचं आहे, कारण की आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. आता हे नारळाला मी एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. समजा तुमचं बारीक वाटलं जात नसेल तर 1 कपापेक्षा जास्त पाणी वापरू शकता, म्हणजेच की आणखीन अर्धा कप पाणी वापरू शकता. जवळपास तुम्ही 1.5 कप पाणी वापरू शकता, त्यापेक्षा जास्त पाणी वापरू नका, नाहीतर नारळाचा फ्लेवर येणार नाही. तुम्हाला नारळाचा वास आवडत नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी तर म्हणेन खरवसपेक्षाही जास्त चविष्ट होतं बरं का. कापडाला चांगल्या प्रकारे पिळून ह्याचा संपूर्ण दूध मी काढून घेतलेलं आहे, म्हणजेच की नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि फक्त चोथा उरलेला आहे. आता ह्या चोथ्याला तुम्ही फेकू नका बरं का, ह्याचा तुम्ही उपयोग करू शकता. या चोथ्याला तुम्ही 1 ते 2 दिवस चांगल्या प्रकारे सुकवून ह्याचं डेसिकेट कोकोनटसुद्धा बनवू शकता, म्हणजेच की तुम्ही डोशाच्या चटणीसाठी ह्या चोथ्याचा उपयोग करू शकता. आता थोडा वेळ आपल्याला ह्याला बाजूला ठेवायचा आहे. आता इथे एक लहानसं भांडं घ्यायचं आहे किंवा एक मोठीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर कॉर्नफ्लॉवर जागी कस्टर्ड पावडर सुद्धा वापरू शकता. आता ह्यामधलं थोडंसं दूध आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि ह्या कॉर्नफ्लॉवरचा आपल्याला घोळ बनवून घ्यायचा आहे. गाठी न पाडता एकदम गुळगुळीत असं घोळ करून घ्यायचा आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. गाठी मोडत मोडत थोडंसं दूध आणखीन वाढवलं तरी काही हरकत नाही.
तर पाहू शकता मंडळी, कॉर्नफ्लॉवर ह्या दुधामध्ये मिक्स करून मस्त असं पातळ घोळ तयार करून घ्यायचा आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, ह्यापेक्षा जास्त घट्ट नाही पाहिजे ना जास्त पातळ पाहिजे. आता ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू आणि ह्या दुधामध्ये आपल्याला आता साखर वापरायची आहे. जितकं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं तितकंच आपल्याला इथे साखर वापरायची आहे, म्हणजेच की पाव कप साखर वापरायची आहे. आणि साखरेला सुद्धा अगोदर आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे दुधामध्ये. चांगल्या प्रकारे विरघळेपर्यंत चमचा चालवून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर ही खरवसची रेसिपी नॉर्मल दुधापासून सुद्धा बनवू शकता. साखरेचा वापर न करता गुळाचा वापर सुद्धा करू शकता. पण मी गूळ का नाही वापरत आहे, रंग वेगळा येईल म्हणून मी गूळ वापरत नाही. तर मंडळी, साखर दुधामध्ये चांगल्या प्रकारे विरघळली गेलेली आहे आणि मी तुम्हाला गुळाचा पर्याय सांगितलेला आहे, पण त्याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. ते मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने कसं करायचं ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, तरच तुम्हाला कळेल. नॉर्मल दूध नाही वापरायचं आहे, ना चीकवालं दूध वापरायचं आहे, ना गूळ वापरायचं आहे, ना आपल्याला ह्याला स्टीम द्यायचा आहे. एकदम वेगळी अशी ट्रिक आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता ती वेगळी ट्रिक दाखवतो.
आता इथे आपल्याला नारळाच्या दुधाची खरवसची रेसिपी बनवायची आहे, तर असं नॉनस्टिक पॅन पाहिजे आणि अगोदर आपल्याला नारळाच्या दुधाला गरम करायचं आहे उकळी येईपर्यंत. म्हणून नॉनस्टिक पॅनमध्ये दूध काढून घ्यायचं आहे आणि गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि चमचा चालवत राहायचा आहे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपण वाट पाहूया. आपण पाहू शकता मंडळी, व्हिडिओमध्ये दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि नारळाच्या दुधाला थोडासा घट्टपणा येतो उकळी आल्यावर, म्हणून चमचा चालवायचं कमी करायचं नाही. आणि ही रेसिपी बनवताना तुम्हाला नॉनस्टिक पॅनचाच वापर करावा लागणार आहे. आता काय करायचं, एका हाताने चमचा चालवायचाच आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला जे आपण कॉर्नफ्लॉवरचा घोळ बनवून ठेवला होता ना, ती एक धार लावायची आहे. म्हणजे काय होणार, ह्याच्यामध्ये गाठी नाही पडणार. म्हणून चमचा चालवत चालवतच हा घोळ आपल्याला या दुधामध्ये मिक्स करायचा आहे आणि शेवटपर्यंत चमचा चालवतच राहायचा आहे. बाजूची साय आहे ना, ही साय निघते, त्याला ह्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचं बरं का. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं तुम्ही गुळाचा वापर कसा करू शकता. अगोदर तुम्हाला कोणतंही नॉर्मल दूध घेऊ शकता किंवा नारळाचं दूध घेतलं तरी चालेल, पण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा नाही. दुधाला गरम करायचं आहे, नंतर रूम टेम्परेचर प्रमाणे थंड करून घ्यायचं आहे, मग त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. जितकं मी क्वांटिटी तुम्हाला सांगितलेली आहे ह्या रेसिपीची त्यानुसारच तुम्ही बनवलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1/4 कप कॉर्नफ्लॉवर मिक्स करावं लागेल आणि त्याला स्टीम करून घ्यावं लागेल कोणत्याही भांड्यामध्ये काढून. ही झाली गुळाची पद्धत. तुम्ही गूळ असं गरम करून घेतला तर त्याला कडकपणा येईल, मग तुमची रेसिपी पूर्णपणे चुकली जाणार. म्हणून त्याला शिजवून घेऊ नका, दुधामध्ये टाकून गुळाला शिजवून घेऊ नका, स्टीम द्या त्याला. आता तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये वेलची पावडर सुद्धा वापरू शकता. आणि तुम्ही पाहतच आहात जसं जसं मी चमचा चालवत आहे चांगल्या प्रकारे कॉर्नफ्लॉवर एकजीव होत आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे पहा, ह्याच्यापेक्षा थोडंसं आणखीन घट्ट पाहिजे. जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत पुन्हा आपल्याला चमचा चालवून ह्याला घट्टपणा येईपर्यंत वाट पाहायची आहे.
तर पाहू शकता मंडळी, 1.5 मिनिटानंतर आणखीन थोडंसं घट्टसर झालेलं आहे बॅटर. हे पहा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. अशीच कन्सिस्टन्सी तुम्हाला सुद्धा बनवायची आहे. ह्यापेक्षा जास्त ह्याला शिजवत बसायचं नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला थंड पडू द्यायचा नाही. फटाफट ह्याच्या पुढची आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची आहे.
आता इथे एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि आतील बाजूला तुम्हाला तूप लावून घ्यायचं आहे. तेल लावू नका बरं का, तूप लावल्यावर फ्लेवर चांगला येतो. म्हणजेच की आपण ह्याच्यामध्ये नारळाचं दुधाचं बॅटर काढून घेतलं तर ह्याला चिटकणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम गरमच हे बॅटर काढून घ्यायचं आहे आणि मोठं भांडं घ्या बरं का, जास्त लहान भांडं घेऊ नका. एकदाच पूर्ण बॅटर त्या भांड्यामध्ये काढायचं आहे. इथे उशीर लावायचा नाही, कारण की हे जसं जसं थंड पडत जाणार ह्याचा घट्टपणा वाढत जाणार. असं संपूर्ण बॅटर या मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता ह्याला अगोदर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचर प्रमाणे थंड करून घ्यायचं आहे. नंतर 1 ते 2 तास फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला घट्टपणा चांगला येईल तेव्हाच हे पूर्णपणे तयार होणार. तर मंडळी, फ्रीजरमध्ये मी 2 तास ह्याला ठेवलं होतं. पाहू शकता काय मस्त घट्टपणा आलेला आहे, एकदम लबलबीत झालेला आहे एखादा जेलीप्रमाणे. पारंपरिक पद्धतीने तुम्ही चिकापासून खरवस बनवता ती रेसिपी विसरून जाल जेव्हा तुम्ही अशी नारळाच्या दुधापासून खरवसची रेसिपी बनवाल. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. असं वर प्लेट ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने असं पलटी करून घ्यायचं आहे, हळूवारपणे काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता एकदम हलकी फुल. प्लेट थोडीशी लहान पडते, दिसायला जितकी सुंदर दिसते तितकी चवीला एकदम भन्नाट लागते बरं का. आता याला थोडंसं गार्निशिंग करूया, म्हणजे आणखीन लुक ह्याचं भारी दिसणार. तर वरतून थोडंसं किसलेलं पिस्ता वापरूया, 1-2 जेली असं ठेवायचं आहे, असं कोथिंबीरचं किंवा पुदिन्याचं पान ठेवायचं आहे. तुम्ही रस्त्यावर गाडीवरती खरवस घेऊन फिरतात ते पाहिलं असेल, एकदम स्मूथ कापलं जातं ते. तशाच पद्धतीने हे एकदम स्मूथ कापलं जात आहे, इतकं नाजूक झालेलं आहे. खरंच मंडळी, मी असंच कौतुक करत नाही, तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नारळाच्या दुधापासून खरवस बनवून पहा. पाहू शकता जिभेवर ठेवताच विरघळणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.